नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
सध्या राज्यात आगामी विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. अजून निवडणुकांची घोषणा झाली नाही. अशात महायुतीतील सर्वच मित्रपक्षांनी जागावाटपाबाबत नवनवे दावे प्रतिदावे करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभेचं जागावाटप महायुतीसाठी तसं फारसं सोपं नसेल असंच दिसतंय. अशातच लोकसभेत चर्चेत राहिलेल्या मावळ मतदारसंघावरून आता महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या अजित पवार गटाकडे असलेल्या मावळ विधानसभेवर भाजपनं दावा सांगितलाय. तसेच त्या अनुषंगानं दोन ऑगस्टला मेळाव्याचं आयोजन केलंय. आता यावरून अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी भाजपवर नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवार गटाच्या मावळ विधानसभेवरून महायुतीमध्ये चांगलाच तिढा निर्माण होऊ लागलाय. भाजप इथं दावा करत असेल आणि हा दावा करताना राष्ट्रवादीच्या मावळ लोकसभेतील प्रचाराबाबत कोणी शंका घेत असेल तर हे योग्य नाही असं म्हणत अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी भाजपवर नाराजी व्यक्त केली. दरम्यान भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी मावळ विधानसभेचा पुढचा आमदार कमळाच्या चिन्हावर निवडून येईल असा दावा केलाय. या संदर्भात बोलताना सुनील शेळके यांनी नाराजी व्यक्त केली. ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाच्या वाटेला ती विधानसभा असा बेसिक फॉर्म्युला महायुतीमध्ये ठरलाय. असं असतानाही भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी मावळ विधानसभेचा पुढचा आमदार कमळाच्या चिन्हावर निवडून येईल असा दावा करत दोन ऑगस्टला मावळात मेळाव्याचं आयोजन केलंय. मात्र महायुतीचे प्रमुख मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याबाबत निर्णय घेणार आहेत. मावळ लोकसभेत राष्ट्रवादीनं महायुतीचा धर्म पाळला, मात्र त्यावर शंका घेत भाजपनं धरलेला हा आग्रह योग्य नसल्याचं म्हणत शेळकेंनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रत्येकाला महत्त्वाकांक्षा असल्यानं विधानसभा लढण्याची इच्छा व्यक्त करण्यात काहीच गैर नाही. त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. मात्र मी आगामी विधानसभा लढायला ठाम आहे का हा निर्णय मी जनतेला विचारून घेईल. इतकंच काही तर दोन ऑगस्टच्या भाजपच्या मेळाव्याला मीही जाऊ शकतो असं म्हणत काहीसा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्नही यावेळी सुनील शेळकेंनी केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.